तर नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपले आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला ई के वाय सी आहे किंवा Active आहे हे कसे चेक करायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शासकीय अशा काही योजना आहेत की लाडकी बहीण योजना असेल, पी एम किसान योजना असेल, घरकुल योजना असेल, त्यानंतर महात्मा गांधी रोजगार हमी योजना असेल, यातून आपल्याला जे पैसे मिळतात ते आपल्या आधार कार्डनुसार मिळतात. ज्या बँक खात्याला आपले ई के वाय सी आहे, Active आहे, त्या खात्यामध्ये हे शासकीय योजनेची रक्कम जमा होत असते. त्यासाठी आपले खाते कोणत्या बँकेमध्ये Active आहे किंवा ई के वाय सी आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यामध्ये कोणती साईट आपल्याला टाकायची आहे तेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण U I D A I dot G O V dot in असे टाईप केल्यानंतर पुढे आपण काय सर्च करायचे आहे हे पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आपण U I D A I dot G O V in search केल्यानंतर पुढे या प्रकारची स्लाइड ओपन होणार आहे. त्यानंतर जी भाषा आपल्याला योग्य वाटेल त्या भाषेवर क्लिक करायचं आहे. तर आपण इंग्लिश भाषेवर क्लिक केलेले आहे. क्लिक केल्यानंतर पुढील स्लाइड ओपन होणार आहे. तर मित्रांनो, स्लाइड ओपन झाल्यानंतर माय आधार या ठिकाणी जो आपल्याला ॲरो दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपली पुढली स्लाइड ओपन होणार आहे. तर मित्रांनो, पुढील स्लाइड ओपन झाल्यानंतर update your Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services, about your Aadhaar, Aadhaar on your mobile, downloads असे आपल्याला ऑप्शन त्या ठिकाणी दिसणार आहे. तर यामध्ये आपण कुठे क्लिक करायचे आहे जेणेकरून आपले बँक खाते ई के वाय सी कुठे आहे किंवा Active कोणत्या खात्याला आहे हे आपण सोप्या भाषेमध्ये चेक करणार आहोत. तर मित्रांनो, या स्लाइडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ॲरो दिसत आहे बँक सीडिंग स्टेटस, तर त्यावर आपण क्लिक करायचे आहे. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील स्लाइड ओपन होणार आहे, म्हणजेच welcome to माय आधार. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी लॉग इन हा शब्द दिसत आहे. तर या स्लाइडमध्ये आपण लॉग इनवर क्लिक करायचे आहे. आपल्याला ॲरो दिसत आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करायचे आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुढील स्लाइड आपल्याला ओपन होणार आहे. मित्रांनो, पुढील स्लाइड ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी एंटर आधार नंबर आणि एंटर कॅप्चा असा ऑप्शन दिसणार आहे. त्यामध्ये आपले आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे.
तर मित्रांनो, पुढील स्लाईडमध्ये आपण त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर आणि एंटर कॅपचा आहे, त्या ठिकाणी कॅपचा आहे तशा प्रकारे आपण टाकायचा आहे. त्या ठिकाणी टाकल्यानंतर log in with O T P हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर आपण क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तो ओ टी पी जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे जो मोबाईल नंबर आहे, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे, तो आपल्याजवळ असणे अत्यंत गरजेचे आहे. तरच पुढे आपल्याला आपले आधार कार्ड कोणत्या खात्याला लिंक आहे, ई के वाय सी आहे किंवा Active आहे हे समजणार आहे. तर मित्रांनो, ओ टी पी सेंड झाल्यानंतर तो आपल्याला एक मिनिटामध्ये म्हणजेच साठ सेकंदामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला पुढील स्लाईड ओपन होणार आहे. तर मित्रांनो, पुढील या प्रकारे स्लाईड ओपन होईल. तर या स्लाईडमध्ये आपल्याला बरेच ऑप्शन दिसत आहेत. Address update, download Aadhaar, order Aadhaar P V C card, document update, bank seeding status, lock unlock, biometric, generate virtual I D, office E K Y C, report death of a family member असे यामध्ये ऑप्शन्स आहेत. तर मित्रांनो, आपले आधार ई के वाय सी किंवा बँक खाते कुठे Active आहे हे पाहण्यासाठी ही स्लाईड खूप महत्त्वाची आहे. तर आपण यामध्ये बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करायचे आहे. ज्या ठिकाणी आपल्याला ॲरो दिसत आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करायचे आहे. मित्रांनो, बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील स्लाईड ओपन होणार आहे. मित्रांनो, पुढील अशा प्रकारची स्लाईड ओपन होणार आहे. Congratulations, your bank Aadhaar mapping has been done. म्हणजेच आपले बँक खाते कोणत्या बँकमध्ये Active आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे हे आपल्याला यामध्ये समजणार आहे. या ठिकाणी आपण जो ॲरो पाहत आहे त्या ठिकाणी Active असा आहे, म्हणजेच आपले बँक खाते वरील जी बँक लिहिलेली आहे त्या ठिकाणी आपले बँक खाते Active आहे, ई के वाय सी झालेले आहे. आणि जर त्याच ठिकाणी इनॲक्टिव्ह असे असेल तर आपले बँक खाते आपण बँकमध्ये जाऊन पुन्हा एकदा खात्री करून त्या ठिकाणी Active करणे गरजेचे आहे, ई के वाय सी करणे गरजेचे आहे. पुन्हा एकदा बँकमध्ये आपण खात्री केल्यानंतर याच प्रकारे आपण व्हिडिओमध्ये जसे पाहिले की बँक खाते कुठे Active आहे किंवा ई के वाय सी केलेले आहे, असे अशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा चेक करून व्यवस्थितरित्या आपण आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये आपण स्वतः चेक करू शकता आणि खात्री करू शकता. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत किंवा घरकुल योजना असेल किंवा पी एम आवास किसान योजना असेल किंवा नरेगा योजना असेल, या योजनांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. सर्व घरकुल लाभार्थी असेल यांच्यासाठीही हा व्हिडिओ उपयुक्त आहे. सर्वांसाठीच या व्हिडिओचा फायदा आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.